रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील 202 क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ, अर्थातच जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामी असे म्हणतात, मना गुजरे तुझ हे प्राप्त झाले, परी अंतरी पाहिजे यत्न केले, सदा श्रवणे पाविजे निश्चयासी, धरी सज्जन संगती धन्य होसी. जय जय रघुवीर समर्थ. आता आपण मनाच्या श्लोकाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. आपल्या मनाने कसं वागावं, आपल्या मनाने कसं आचरण ठेवावं हे रामदास स्वामी सतत प्रत्येक श्लोकातून सांगत आलेले आहेत. या श्लोकामध्ये सुद्धा ते म्हणतात, मना गुजरे तुझं हे प्राप्त झाले. हे माझ्या मना, तुला हे गूढ ज्ञान, गुज म्हणजे काय, गूढ ज्ञान प्राप्त झालं. आता तुला समजलंय की या जगामध्ये कसं वागायचं, कसं सर्व लोकांशी वावरायचं, कसं वागायचं, जेणेकरून आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही. हे गूढ ज्ञान तुला प्राप्त झालेलं आहे. परमेश्वर कुठे आहे हे तुला समजलेलं आहे. परमेश्वर हा प्रत्येकाच्या मनात आहे, प्रत्येकाचा आत्मा म्हणजे परमेश्वर आहे. त्यामुळे सगळ्यांशी चांगलं वागले पाहिजे हे तुला समजलं. हे गूढ ज्ञान तुला प्राप्त झालं आहे. सर्वत्र भगवंताचा वास आहे हे तुला समजलेलं आहे, असं ते पहिल्या चरणामध्ये म्हणतात आहे. पुढे ते म्हणतात आहे, परिअंतरी पाहिजे यत्न केले. पण हे नुसतं गूढ ज्ञान तुला प्राप्त झालं आहे, मग प्राप्त करून फायदा नाही, तर त्यासाठी तुला प्रयत्न करायला हवे. ते ज्ञान तुझं इतरांपर्यंत पोहोचवायसाठी तुला प्रयत्न केले पाहिजे. यत्न म्हणजे प्रयत्न केले पाहिजे तुला, की तू सगळ्यांना समजून सांगू शकला पाहिजे की आपण कसं वागायचं आहे, आपल्या मनाला आवर कसा घालायचा आहे, लोभ, मोह, मद, माया, मत्सर या सगळ्यांपासून आपण दूर कसं राहायचं हे तुला जसं समजलं आहे तसं तू इतरांना सांगायला पाहिजे. त्यासाठी तुला प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि पुढे ते म्हणतात, सदा श्रवणे पाविजे निश्चयासी. मग श्रवण भक्ती ही सर्वात श्रेष्ठ भक्ती समजली जाते. जेवढं श्रवण भक्ती तुम्ही कराल तेवढं तुमचं ज्ञान अधिकाधिक वाढत जाईल. तर हे श्रवण तू निश्चय करून रोज काही ना काही चांगल्या गोष्टी तुझ्या कानावर पडल्या पाहिजे, याच्याकरता तुझा प्रयत्न असणं गरजेचं आहे. सतत चांगल्या गोष्टींचं श्रवण कर, सतत चांगल्या गोष्टी कानावर पडून घेत जा, ऐकत जा.
आणि ही निश्चय करता करता तुझी श्रवणभक्ती वाढवण्यासाठी तू प्रयत्न कर, निश्चय कर. धरी सज्जन संगती धन्य होसी. आणि पुढे ते म्हणतात की हे माझ्या मना, तू जर सज्जनांची संगत पकडली तर तू निश्चितच श्रेष्ठत्वाला पोचशील. सज्जन संगती ही केव्हाही वरच्या श्रेष्ठ दर्जाची अशी समजली जाते. जेवढं आपण सज्जनांच्या सहवासात राहू तेवढं आपलं मन शुद्ध होत राहते, आपलं आचरण चांगलं होत राहते. म्हणून सज्जन संगती पकडत जा, सतत श्रवण भक्ती करण्याचा निश्चय कर, चांगल्या गोष्टी ऐकण्याचा प्रयत्न कर, प्रयत्न करत राहा शेवटपर्यंत, तरच तू इतरांमध्ये प्रिय होशील. मला जो अर्थ समजला तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.